मोफत मोतीबिंदू आणि इतर नेत्ररोग तपासणी शिबिर यशस्वी, 300हून अधिक लोकांना फायदा. सविस्तर वृत्त असे की, रविवार 28 सप्टेंबर 2025 रोजी हाजी जिशान पठाण साहेब यांनी सकाळी 9 ते संध्याकाळी सकाळचे 7 वाजेपर्यंत एक अतिशय यशस्वी मोतीबिंदू आणि इतर नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित केले. या शिबिरात 300हून अधिक लोकांनी डोळे तपासले. सुमारे 40 लोकांना मोतीबिंदू असल्याचे निदान झाले आणि त्यांना सरकारी योजनेअंतर्गत तातडीने रुग्णालयात पाठवण्यात आले, जेथे पुढील उपचार मोफत उपलब्ध आहेत. याव्यतिरिक्त 200हून अधिक लोकांनी डोळे तपासले. शिबिर आयोजकांनी घोषणा केली की या सर्व व्यक्तींना पुढील काही दिवसांत त्यांच्या घरी मोफत चष्मे मिळतील. या शिबिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तपासणी केलेल्या सर्व रुग्णांनी समाधान व्यक्त केले. तपासणीच्या सोयीबद्दल त्यांनी मोठा दिलासा व्यक्त केला आणि शिबिर आयोजकांचे आणि औरंगाबाद येथील नेत्रतज्ज्ञांचे मनापासून आभार मानले. शिबिराच्या प्रचंड यशानंतर हाजी जिशान पठाण यांनी औरंगाबादहून आलेले नेत्रतज्ज्ञ श्री अक्रम खान आणि श्री सैफ खान तसेच शहादा नयन ऑप्टिकलचे नेत्रतज्ज्ञ श्री केफी शेख यांनी शिबिरात मौल्यवान वेळ दिल्याबद्दल उपस्थित आणि पाहुण्यांचे मनापासून आभार आणि अभिनंदन केले. SK Public Voice न्यूजसाठी शहादा शहर प्रतिनिधी मुजाहिद शेख यांचा स्पेशल रिपोर्ट.